स्वागत आहे Maharashtrian kitchenमध्ये. आज आपण दाल पालक कशी करायची ते पाहणार आहोत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, पण मी माझ्या पद्धतीनं सांगत आहे की कशी बनवायची ते. चला तर पाहू दाल पालक. अगदी हेल्दी रेसिपी आहे. मुलं पालक खात नसतील तर ह्या पद्धतीने करावी, मुलं मग खातात. तूर डाळ घेतली आहे आणि त्याच्यामध्ये दोन चमचे चणा डाळ आणि शेंगदाणे घातले आहेत थोडेसे. याच्याने टेस्ट खूप छान येते. आणि स्वच्छ धुवून पालक कट करून घातली आहे. एक टमाटर घालायचं आहे. आता वरतून थोडीशी हळद आणि मीठ घालायचं आहे आणि आपल्याला दोन तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहे त्याच्या. मग डाळ छान शिजते. तूर डाळ आपण थोडा वेळ एक घंटा भिजू घालून घ्यायची, मग छान शिजते, वरण छान लागतं. मग आता आपली डाळ शिजली आहे, तीन शिट्ट्या झाल्या आहे. वाफ निघून गेले की कुकर काढून घ्यायचे. टमाटरचे साल काढून घेतले आहे मी. आता छान मॅश करून घ्यायचे आहे आपल्याला. डाळ छान शिजली आहे, पाहू शकता. एकदम मॅश बी झाली नाही आणि एकदम अशी नाही, जशी पाहिजे तशी आहे. पालक जर डाळीसोबत शिजवलं, शिट्ट्या लावल्या तर छान शिजतं तेलामधल्यापेक्षा आणि खायलाही छान लागतं. आता आपण डाळीला फोडणी घालून घेऊ. एक कढई घेतली आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तुम्ही तुपामध्ये पण फोडणी देऊ शकता. तेल छान गरम झालं की त्यामध्ये जिरे मोहरी घालून घ्यायचं आहे. कुठली फोडणी करताना गॅसचं फ्लेम मीडियम ठेवायचा आणि जिरे छान तडतडले की मध्ये मोहरी घालून घ्यायची. जिरे मोहरी दोन्ही छान तडतडू द्यायचे. तुम्ही हिंग वापरत असला तर ते पण वापरा, त्याच्याने छान चव येते अजून, पण मी नाही घातलं आहे इथं. अद्रक लसूणची पेस्ट घालायची आहे इथं. एक सुकी मिरची घातली आहे, त्याच्याने फ्लेवर छान येतो. आणि एक कट करून ठेवलेला कांदा घालून घ्यायचा आहे छान. आणि हिरवी मिरची घातली आहे, हिरव्या मिरचीने पण छान येते चव. हे सर्व सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे. आणि हे वरण बनवताना तुम्ही चिंचेचा कोळ आणि गूळ घातलं तर छान आंबट गोड वरण तयार होतं. मी इथं घातलं नव्हतं, फक्त टमाटर घातलं होतं. तसंही छान लागतं, असंही खूप छान बनलं होतं. आपल्याला कांदे छान सोनेरी कलर येईपर्यंत तेलामध्ये छान परतायचे आहेत. पाहू शकता तुम्ही.
अशी डाळ खूप छान लागते. आता ह्याच्यामध्ये सुके मसाले घालून घेऊ. हळद घातली आहे, लाल तिखट घातलं आहे, थोडंसं काळं तिखट घातलं आहे, काश्मीरी लाल मिरचू घालायचं. छान तेलामध्ये परतून घ्यायचं एक मिनिटभर. छान तेलामध्ये परतून घ्यायचं एक मिनिटभर. आणि जे आपण मॅश करून ठेवलेली डाळ आहे ते मध्ये मिक्स करून घ्यायची आहे. आपल्याला किती पत घट्ट पातळ पाहिजे यानुसार ठेवायचे आहे. पण पालक घातलेली डाळ जास्त पातळ छान लागत नाही, अशी छान लागते. तरी तुम्ही तुमच्या आवडीनुसार पातळ किंवा घट्ट ठेवू शकता. आणि गरम पाणीच घालायचं, पाणी घालताना थंड नाही घालायचं. पाहू शकता चना डाळीची डाळ दिसत आहे एकदम अशी खूप शिजली नाही. वरून चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि छान मिक्स करून घ्यायचं. आता याला छान उकळी येऊ द्यायचं एक दोन तीन मिनिट. आता वरून खूप सारी कोथिंबीर टाकायची. आपली डाळ बनून तयार आहे. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि रेसिपी कुठल्याही क्षणाला आवडत असेल तर नक्की व्हिडिओ पहा शेवटपर्यंत. ही डाळ आपण फुलक्यासोबत, चपातीसोबत, भातासोबत कशापराही खाऊ शकतो. खूप अप्रतिम बनली होती. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.